केंद्र व महाराष्ट्र शासनातील विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील शनिमंडळ गावात लाभार्थी सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. या जनजागृती कार्यक्रमामध्ये विविध योजनांचे स्टॉल लावून सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यात आली. त्याचबरोबर योजनांची माहिती घेऊन ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. भाजप पुरस्कृत केंद्र शासनाच्या योजना तसेच महाराष्ट्र शासनातील महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या विविध योजना या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. नागरिकांच्या करमणुकीसाठी विविध खेळ खेळून योजनांची माहिती घेण्याची सोय उपलब्ध करण्यात आली होती. त्याचबरोबर मोठ्या एल ई डी टी व्हीवर योजनांची सविस्तर माहिती दिली जात होती. सर्वसामान्य नागरिकांनी देखील सदर लाभार्थी सन्मान यात्रेचा लाभ घेऊन महायुती सरकारचे आभार मानले.